नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भाऊबंदकी उन्याची वाटेकरी असल्याचं म्हटलं जातं, त्यामुळे प्रत्येकाच्या भावकीत कुठल्या ना कुठल्या कारणावरून वाद होत असतात. सिन्नर तालुक्यात देखील अशाच भावकीच्या वादातून काल रात्री दोन्ही गटामध्ये कोयते, तलवार आणि कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आला, ज्यामध्ये एका तरुणाच्या अंगावर गाडी घालत त्याचा कोयत्याने आणि कुऱ्हाडीने बळी घेण्यात आला आहे. त्याचबरोबर या हल्ल्यामध्ये सहा जण सध्या जीवन मृत्यूची झुंज देत आहेत. भावकीच्या हल्ल्याने नाशिक जिल्हा हादरलाय. एका तरुणाला गाडी अंगावर घालून त्याचा शेवट करण्यात आलाय, तर एकमेकावर धारदार हत्याराने हल्ला करत तेरा जणांना गंभीर जखमी करण्यात आलंय. या हल्ल्याची एवढी दहशत बसली आहे की लोक घराबाहेर यायला घाबरू लागले. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील दातली गावामध्ये काल रात्री अचानक भावकीच्या दोन गटामध्ये पूर्व वैमनस्यातून एकमेकावर प्राणघातक हल्ला सुरू केला आहे. हा हल्ला कोणत्याही दगडविटाने नव्हे तर थेट जीवच घ्यायच्या इराद्याने करण्यात आला आहे. हा हल्ला कोयते, तलवारी आणि कुऱ्हाडीने करण्यात आला. हल्ल्याच्या सुरुवातीलाच सागर मारुती भाबड या तरुणाच्या अंगावर चार चाकी गाडी घालून गंभीर जखमी करण्यात आलं. त्यानंतर त्याच्या अंगावर तलवार, कुऱ्हाडी आणि कोयत्याचे सपासप वार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येनंतर दोन्ही गटामध्ये कोणतीच वैचारिकता शिल्लक राहिलेली नव्हती. दोन्ही गटाकडून केवळ एकमेकावर हल्ला सुरू ठेवण्यात आला. त्यामध्ये तेरा जण गंभीर जखमी झाले असून सुमारे सहा जण जीवन मृत्यूशी झुंज देत आहेत. या हल्ल्यामुळे संपूर्ण गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी घटनास्थळी येऊन बंदोबस्त लावत दोन्ही गटातील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असून अनेकावर गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र नेमका हा हल्ला कोणत्या कारणावरून झाला हे अजून स्पष्ट झालेले नाही.